उठ सूट एक ठेका, चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका, चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
ए वरा काल कोणी कोणी गाड्या खाचा फोडल्या?
काय मला माहिती.
बैलगाड्या खाचा कोणी फोडल्या काल?
आम्ही नाही,
आम्ही नव्हतो.
काय कसं करायचं मग तुमचं?
आम्ही
काय धरून नेऊ का पकडून नेऊ तुम्हाला?
हो साहेब,
हा?
आम्ही खेळत होतो साहेब.
खरं खरं सांगा.
आम्ही नाही.
घालू लगे गोळ्या?
साहेब माफ करा.
गोळ्या करताल का?
नाही, नाही.
बैलगाड्या काचा फोडताल का तुम्ही?
आम्ही नाही गेलो.
हा, खोटं बोल नका साहेबाला.
आम्ही नाही गेलो.
साहेब दिशे कस काय करा तुमचं?
आम्ही नाही आम्ही सातवीला आहे.
आता कितवीला आहे? सर का मॅडम आहे?
मॅडम आहे.
कितवीला मॅडम?
सातवीला.
कवा जाता शाळेत?
रोज.
रविवारी जाता का आयतवारी?
नाही, रविवारी नाही जात.
काय चावल खाता का भात खाता?
भात.
खरं खरं सांगा.
खरं.
खरंच.
घालू
देवदर्शनाला कोण येतं? एक तर घरची, त्यात मित्रमंडळी.
बर.
आता कोण सापडलाय, मी आलो एकटाच. आता देवदर्शन तर घ्यायला नको.
आणि आम्हाला काय वाऱ्यावर सोडलं होय?
काय चाललंय? कसं काय थांबलाय तुम्ही असं?
अहो साहेब,
आज बायांचा सण आहे संक्रांतीचा,
बर
बर.
इथं कसं काय थांबलाय तुम्ही मंदिर बशी?
मग असं काय कुठं झालं का की बायाचं सण असलं की पुरुषांनी जायचं नाही?
हा नाही नाही, चालत नाही साहेब, दिशे
मग कसं चालतंय? बर.
आत्याच्या आयला
ओळखला का साहेबाला?
हो, ओळखलं ओळखलं.
ओळखलं ओळखलं.
साहेब कसं बिन पगारीन फुल अधिकारी
बर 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 बर.
वा वा वा.
आणि दंगल पेटले का चालले घरी.
बर.
हा.
साहेबाचा नंबर आहे 9860 2 बोकडे एक पाट आहे.
क्या बात है.
आत्याच्या आला. मला सांगा तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
9860 2 बोकडे एक पाट, लागले वाट कार्ड घरी मोबाईल खिशात आहे.
बर.
नंबर नाही सोपा आहे,
हा
<laughs>
साधा सरळ मग.
साहेब देशी असल्यामुळे नंबर सोपा आहे साहेबाचा.
होय.
बरोबर आहे की.
मग काय, वैतागवाडी पोलीस स्टेशन, तालुका हातभट्टी, जिल्हा लिकर आहे.
वा वा वा. मग तर सरळ सरळ जायचं तिकडं.
कसे तालुक्यावरनं जिल्ह्यावर बदले असते.
हा
बर.
तालुका दारात आहे, जिल्हा घरात आहे, आरोपी नंबर 1, कैदी फरारी, जामीनदारला फाशी डायरेक्ट. नेहमी शपथ खोटं बोलत नाही.
हा
अरे वा वा.
कालच गेली बिचारी माहेरला.
बर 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 बर.
हा हा.
तुम्हाला वाटलं काय वर गेली?
हो.
नाही, महाराष्ट्राची एक लोक परंपरागत कला आहे म्हणायचं.
लोक कलाकार महाराष्ट्र बहुरूपी ही कला जोपलेली जाते महाराष्ट्र बहुरूपी कलाकार म्हणून.
हा. बर बर बर.
कसे आपल्या आंजा पंजापासून आलेले पिढी न पिढी हे आम्हाला कला सादर करायला लागते.
हा हा हा. बरोबर आहे.
जिथं ज्या ज्या गावात जाऊन मनोरंजन करून बोल बच्चन करून साहेबांनी म्हणजे माणसं खुश करायला लागते साहेबांना जाऊन.
हा. नाही बरोबर आहे की, जेणेकरून कसं होतं ह्यांची कला म्हणजे आता तर तुम्ही दुसरं म्हणजे महिन्यात किती दोनच दिवस फिरता का किती?
आता कसं आहे, पहिले जायचं सारखं, आता लोकांना सोसत नाही बहुरूपी आलेलं.
हा हा म्हणून बरोबर आहे.
आता लोक काय करतात, आलं का काही लोक दरवाजा लावतात, काय लोक आपले असले मंददार 10-5 देते, कोण 5-50 रुपये देणार, असे लोक आहेत आता.
हा हा. बर.
बरोबर आहे.
आता कसे जुन्या कलेला किंमत राहिली नाही.
नाही.
म्हणजे लोककला तुमची लोप पावत चालली थोडक्यात म्हणा.
हा आज अगोदर जरा
बरं निघायचं का आपण?
हो हो.
मनोरंजन केलं त्यांना द्या की राव आता.
मग साहेबांना हप्ता द्यावा लागेल.
का साहेब डायरेक्ट दिल्लीवर आले, 35 कोटी पेट्रोल झालं साहेबाचं.
बर. हा.
मी शपथ खोटं बोलत नाही. त्या प्राणावर बरोबर वड्यावर सोडले.
बर बर बर. असू दे, तिथंच
गॉगल घालतो आता.
तसं काय कमी आहे का आपल्याला?
राहू, तिथंच राहूया ते.
यंदा पत्र भुईमुग आहे, हवदात बोरे, चुलीत मोटरीन, घरावर पाईपलाईन केली. मग खाय प्यायचं वांदे म्हणे साहेब.
क्या बात आहे. बर.
बायकोच्या आई शपथ खोटं बोलत नाही.
शब्दात लय भारी घेते ते.
हा
सासू कालच गेली माझी माहेरला,
कुठं?
हा हा.
सासऱ्याची बदली झाली ती दिल्लीवरनं.
बर
बर.
त्यामुळे आता कसं आहे, त्यामुळे माहेरला गेली सासू माझी.
बर बर बर.
पत्र भुईमुग आहे, हौद्यात बोरे, चुलीत मोटरे आणि घरावरनं पाईपलाईन आहे.
हा.
तसं काय कमी आहे का?
घ्या, चांगलं आहे.
मग खाय प्यायचं वांदे मुले साहेब.
आता आपलं वांद होईल.
हा, हा.
हा चला.
चला.
काय अडचण नाही, मी करतो सगळं ओके, तुम्ही काळजी करू नका. हा हा हा, बरोबर. थांबा थांबा एक मिनिट. हो साहेब आले.
लायसन आहे का?
नाही राव साहेब, लायसन
हे कस काय बिगर परमिशन गाडी चालवते?
नाही जरा काय झालं साहेब, गडबडीत जरा गेलो होतो, गडबडीत गेलो जरा, लायसन घर राहिलं राव,
हा कसं काय ठेवलं लायसन घरी?
जरा गेलतो, जरा काम होतं जरा अर्जंट, मग गेलो.
गाडी दिवसा चालवत ते पण
हा दिवसात चालवतो की.
कसं आहे, जमीन सोडून जागेवर चालवत आहे.
<laughs> वारे वारे वारे,
मग काय कसं करा तुमचं आता?
घ्या मिटवत,
काय कितीवर मिटवायचे?
एवढ्या एवढ्या मिटवायचं
कसं किरकोळ हप्ता चालत नाही साहेबाला.
बघ.
साहेबाचं कसं आहे, देशी साहेब आहे, हप्ता किरकोळ चालतो का साहेबाला?
हा नाही का? आणि डिग्री फिग्री काय साहेबाला?
साहेब आता पहिलं SP होतं, आता PSI झालं.
म्हणजे वर गेलं का खाली आलं?
हुदा वाढला ना आता साहेबाचं.
वाढला का? हा हा हा.
देशी साहेब असल्यामुळं.
देशी देशी चालते का?
हा नाही माळकरे शिजल्याशिवाय हात लावत नाही.
माळकरी काय? हा आणि घेता का?
नाही नाही सारखं पेत नाही, आठवड्यात ना 7 दिवस.
वा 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 वा, व्हेरी गुड. तुम्ही कलाकार साहेब लोक आहे तुम्ही, भारी तुमचं काम आहे, त्यामुळे आपण तुमचं मिटवून टाकू. आणि कुठल्या गावचे साहेब तुम्ही?
आम्ही आपले वैतागवाडी साहेब आहे.
वैतागवाडे.
हा, तालुका दिशे, जिल्हा हातभटे, मुक्काम पोस्ट लिकर आहे.
हा हा. बर साहेब, आता जरा ऊन बी आहे, जरा बोलू.
हा
वाईट गाडी काय रॉंग साईडला आहे, साईडला घेतो गाडी, परत नाही तर तुम्ही दंड करचाल.
हे तुम्हाला गरम कस काय हवा लागते? गार हवा आहे.
गार आहे पण ऊन आता असं कडक पडलंय बघा.
हा
अरे साहेब डायलॉग लय भारी मारताय राव तुम्ही.
अहो कसे साहेब नवीन बदली झालेले साहेबाचे. पहिलं होतं दिल्लीला साहेब, आता टाकलं माळशिरस तालुक्यात. हा, माळशिरस वरनं आता झाली बदली सातारा तालुक्यात. कसे जसं जसं दिवस येईल तसं बदली असते साहेबाची.
हा हा
पगारी फुल अधिकारी दंगल पेटले का चालले घरी.
घरी कला भारी राव तुमचे साहेब.
हा तालुक्यात जोड नाही साहेबाला.
गाव कुठलं साहेबाचं?
गाव आपलं तालुक्यातलेच गाव आपले मदनवाडी बेगोहन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हम्म हम्म.
आपले बेगोहन मदनवाडी गाव आहे साहेबांचं.
आणि साहेब किती वर्षापासून तुम्ही करताय हे काम?
हे कसे आपलं आंजा पंजापासून आलेलं आहे पिढी न पिढी.
हा
महाराष्ट्र बहुरूपी कलाकार कला साजरे करणारे आपले लोकवंत कला आहे साहेबांची.
मग तुम्हाला सरकारकडनं काय भेटतं का?
सरकारकडनं काय म्हणतात मानधन देतो, मानधन काय केलं नाही.
हा
नुसतं म्हणतात साहेब तुम्हाला मानधन देतो. कसे आमचे गरिबाचे काम करत नाही ते काय नाही. नुसतं म्हणतात हे करतो साहेब ती करतो, पण आम्हाला कधी घरं बांधून दिले नाही, जागा नाही गुंठाभर दिला सरकारनं कधी.
आणि तुम्हाला साधारण मग इन्कम किती होतो, कसं काय?
200 कधी 300 कधी 400 कधी 500 रुपये असं मिळत.
हा
असं दिवस आहे. आता पडीचा दिवस आहे म्हणतात साहेब, काय नाही खाय प्यायचं वांदे म्हणते ते.
म्हणजे लोक तुम्हाला देतात का रिस्पॉन्स आता?
पहिल्यासारखं रिस्पॉन्स राहिले नाही आता.
मग आता कस काय उदरनिर्वाहाचं दुसरं काय काम करता का नाही तुम्ही?
आता काय दुसरं काय काम होत नाही, काय नाही, दोन्ही पाय ना आपण काय
बस साहेब आता सकाळपासून आलाय तुम्ही, काय इन्कम झाला का नाही?
कशाचं खाय प्यायचं वांद आहे साहेबाचं
आणि जेवण बिवण काय केलं का नाही?
ना. आज उपास आहे साहेबांनाच.
राव आता मी तर म्हणलं होतं येता तुम्ही आलाय आमच्या गावात, बोलाव घरीच तुम्हाला जेवायला.
काय बनवलं?
मटन कसं बॉयलर का बोकडाच आहे?
मटण नाही, नॉनव्हेज.
मग नॉनव्हेज चालत नाही साहेबाला.
नॉनव्हेज केलं या का? मटण चालतं का?
काय शिजल्याशिवाय हात लावत नाही साहेब.
हा मग या इतरा आपलं नाव कुणाला बी
किती किलोच आहे?
आणलंय थोडंफार आपल्या गरीब लायकीनं.
काय 1-2 किलो पुरता का साहेबाला तवा?
साहेबाला पुरतंय हो साहेब.
काय कोटा बाहेर काय का साहेबाचा हे?
हाय मोठा, पण माझ्या पद्धतीनं तेवढं मी तुम्हाला करतो हो.
कसं एवढं तेवढं भागत ना साहेबाचं.
मग या तर खरं, मग मोठं करू.
तुम्ही म्हणता साहेब पावशेर अर्धा किलो खावा म्हणून, त्या कोट्याला पुरता का अर्धा किलो?
हा
एका साईडला पुरायचं नाही साहेबाच्या.
मग दोन्ही साईड भरू.
हा, असं चालतं का साहेबांना?
हा या तर खरं, बघा पाहुणचार आपला.
हो, तुम्ही काय पाजणार आहे का साहेबाला?
साहेब कुठे पेत्यात?
काय चहा पाणी?
चहा पाणी कशाला आता जेवायचं आणि कशाला चहा पाणी?
अहो तुम्हाला म्हणलं का आम्ही दारू पाजा आम्हाला चहा पाणी म्हणलंय.
मग बर चहा पाणी करू, जेवण करू, गप्पा मारू जरा, बोलू बोलू मग आपण.
चालतंय चालतंय, काय घेऊ नका तुम्ही साहेब असलो. आणि फोन करत जावा साहेबाला आजन मधून 9670 कुठं पण उतरा, रेंज कमी टावर फुले.
हा नंबर नंबर द्या की. हाय हाय बर
हा दुसरा नंबर आहे 9617 पोता आतरा केस कातरा.
हाय हाय.
काय पळापळी लावली? नुसतं पळापळी करता काय? काय चाललंय? मग बेसन नंबर किती आहे तुमचं? बेसन नंबर किती आहे? बापाला काय लावलंय? दुकान दिवसा चालवता तुम्ही? काय लायसन नाही काय नाही तुमचं? दाखवावर तरी कुठं आलता का तुमचा आपलं स्टँडवर? हा, आपण यांना पाहिलं का म्हणून पुढे गेल्या, बाहेर निघा लवकर.
हो, कोण आलंय व?
कोण आहे?
काय गडबड करताय घरात?
आयुष्यपत कोण साहेब आलेत का काय?
काय चाललंय? काय गडबड आहे घरात? तुम्ही बिगर पेता कस काय फिरताय?
कोण बिगर पेतो म्हणजे?
तुम्ही पिऊन फिरत नाही काय नाही म्हणले साहेब.
तुम्ही म्हणाल तर उद्यापासून पिऊन फिरतो.
खाजगी पे जाऊ नका तुम्ही देशी.
बर बर, कसली पिऊ मग? हातभट्टी?
आणि काल काय भानगड केली तुम्ही?
काय केली भांडण?
तेव्हा मी पोत्या खाली बसलेलो होतो.
होय,
तर हा मी हुनी शपथ खोटं बोलत नाही.
पोत्या खाली बरे, तिला मरू द्या आणि बायको जगू द्या.
अहो कालच गेली माझी सासू माहेरला.
गेली का?
हा
बरं केलं.
बर
सकाळात आहे म्हणल्यावर माहेरला गेली आता.
बर, काय म्हणताय?
आणि तुम्ही भानगड काय केली त्या दिवशी?
काय केली भानगड?
त्या बायला का साडी घेऊन दिली ती?
का?
आपण चहा प्यायला बसलो तेव्हा तुम्ही म्हणला ना पहिले मंडळी पाताळे आता जाड करायची.
हो हो हो, बरोबर, तुम्ही ऐकलं होतं नाही का ते?
मग काय पोरगी लय भारी,
दिली घेऊन, आता काय करता मग?
डॉक्टर नाही पोरगी, काल झाली मुंबईवरून.
होय ना, बरं झालं ना मी घरी बसवलं आणि ती कमवल. बसा बसा बसा, काय म्हणणं आहे तुमचं कळत ते आम्हाला.
मग काय करायचं? काय तुम्ही लय भानगडी करायला लागला म्हणल्यावर साहेबांना गाडी घेऊन यायला लागली तुमच्यासाठी.
होय का?
बरं, कसं काय फिरकलं इकडं मग?
अहो बदली झाली माझी तालुक्यावर जिल्ह्यावर.
होय, पेमेंट तुम्हाला चांगलं असेल.
आता काय सांगायचं, पगार कमी आणि भत्ता जास्त आहे.
होय का?
बिन पगारीन फुल अधिकारी.
बत्त्यातच परवडतं, पगारामध्ये काय आहे?
आणि दंगल पेटले का चाललं घरी साहेब.
आजकाल डिपार्टमेंटला तेच आहे ना, बाहेरचाच पैसे जास्त मिळतो.
तीच पगार कमी आणि भत्ता जास्त आहे साहेबांना.
हा हो, भत्ताच जास्त पाहिजे, पगार नसला तरी चालेल. असं किती दिवस तुम्ही फिरणार आणि मागत राहणार?
कसं आहे, आपल्या अंजा पाजा बसून आलं त्यामुळं आम्हाला करायला लागतं.
हो, जैसे ठेविले तैसेच राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान. जसं देवाने आपल्याला ठेवलंय का नाही तसंच राहावं.
कुठे गेल्यात म्हणजे घरातच आहेत की.
सासऱ्याचं लग्न काढलं, मिळून जावळ आहे, सासू ओढ भरणे.
होय का?
हा कसं आहे, आता नवीन लग्न धरलं ना,
आता सासऱ्याचं कितवा करायचंय? होय का? काठी आला तर लग्न करून द्यायचं काय?
आखाडात हाय ते सर्वांनाच लगीन आहे, बाबल्याचा अक्षर आहे, पण खाय प्यायचं वांदे म्हणजे.
होय का?
यंदा पत्र भुईमुग लावलाय, हौदात बोर आहे, चुलीत मोटर आहे, गारावून पाणी केली.
मला वाटलं आवडवूनच पाईपलाईन करून आणली.
काय खाय प्यायचं वांदा असल्यामुळे साहेबांना यायला लागले तुमच्या.
होय का?
सासू शपथ मस्करी करत नाही.
मी सासऱ्या शपथ खोटं सांगत ना तुम्हाला.
अहो बायकोची आई शपथ खोटं बोलत नाही साहेब.
होय का?
हा
मी तर नवऱ्या शपथ खरं सांगत नाही तुम्हाला.
अहो कालच गेली माझी सासू माहेरला.
कुठं?
हो नाही, माहेरला गेली आता, हे सकाळी माहेरला गेली.
मला वाटलं देवा घरी. होय, मला वाटलं देवा घरीच गेली. होय का?
हा सासऱ्याची बदली केली ना दिल्लीवरून.
होय का? म्हणजे सासरा बदली बी करतोय?
मग काय भरती चालते मिलिटरीत, त्यामुळं कधी लवकर करायची बांधा बांधी.
होय का? हा खरं की. काय आता कुत्री बांधाय.
हा कुत्री काकाला घ्यायची, पोरं खामाला बांधायच्या, म्हातारे वरमाय करायच्या, धडक टाकायचं, फाटकन नेसायचं, बिब्याचं काजा डोळ्यात भरायचं.
बया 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 बया
व्यवस्था कडे आहे, तसं भिवू नका.
बया बया, एवढं करायचंय होय?
मग काय, चाळणीनं पाणी प्यायचं, तव्यानं तोंड पुसायचं.
अरे बापरे, मग काळच लय जबरदस्त आहे.
काय व्यवस्था कडे काय, तुम्ही काय भिवू नका. ढेकळे उसळ केली, बिळकूल लोणच केलं, तुकालान बोटव केलं, शेंबडाची कडी केली, हात बांधून जेवायला केलं, तोंड बांधून खायचं आणि चाळणीनं पाणी प्यायचं.
अयो, मला वाटलं मच्छराची उसळ केली या. होय का? बरं आहे मग.
उरका लवकर, दुर्पा निघाली, धोंडा निघाली, कोंडा निघाली, उरका लवकर, बांधा बांधी करा. सासऱ्याचं लग्न, मिहुनीचं जावा, सासू रोड भरा.
होय, गोदड बांधायचं का?
काय सांगायचं आता, काय तसं साहेब
अहो गार का जास्त आहे म्हणून म्हंटल.
गरम लय लागतं काय?
मग काय तर.
कुठे गेले पारू, नवऱ्याला मारू, कुठे गेली धोंडी, गुबाड तोंडी.
आता रो देवा.
हा मुंगळ्याची बैले, चिपाड्याची गाडी, लवकर उरका, बांधा बांधी करा.
हा करतो की.
हा लग्न बी काढलं सासऱ्याच्या बापाचं, धडक टाकायचं, फाटकन नेसायचं, बिब्याचं काळा डोळ्यात भरायचं.
होय का? होय का?
व्यवस्था कडे काय, तसं काय भिवू नका तुम्ही.
काय टेन्शन नाही मग.
एवढंच की खाय प्यायचं बांधायचं.
पाऱ्याला कोण आहे?
हा हाय की आज सासरा.
पाऱ्याला सासरा होय.
हा
सासऱ्याचं लगीन, सासरा पाऱ्याला होय.
नाही आज सासरा आहे.
आजच सासरा आहे होय.
हा
अहो हवालदार बसा, चहा पाणी घेऊन जा.
साहेबांना चहा चालत नाही,
मग कॉफी करतो.
माळकरी साहेब आहे.
मग काय आडवं तर करायचं का?
नाही चालत नाही, शिजल्याशिवाय हात लावत नाही.
होय का?
मी शपथ
अवघड आहे. मी एवढी शपथ, मला वाटलं साडूची वाट आहे.
नाही, आपल्याला कसं आहे मग, अहो मग चावत नाही आपल्याला, नुसते हाड हाड लागतात साहेबाला.
होय, म्हणजे तणकी बाटबाट तणकी बाटबाट तणकी बाटबाट होय. चला बसा बसा.
अरे राम तेरी 100 मिले.
माल तूच गेली की तुमचा फोन आला की लगेच आलो.
काय तुमचं प्रत्येक वेळी तीच कारण असतं. गावामध्ये काही फिरसी लोक आहेत, ती त्याला बेकायचे, ती करायची. पाटील चहा द्या दोन.
काय म्हणतात?
काय हो दादा?
हो चहा द्या चहा.
हा देतो, एक मिनिट बनवतो.
बरोबर बरोबर. गावामध्ये आपली लोक कला करणारे माणसं येतात, कोणी बहुरूपी येतं, कोणी फिरस्ती माणसं नाही मागायला येतं, कोणी काय करतं. ते आता माणूस मी आपल्याला दिले पैसे.
हा हा, काय द्यायचे आता त्यांना पैसे?
असं कसं ती कला जोपासत्यात, ती कला वंश परंपरा टिकवत्यात.
मग काय
अहो तसं नसतं, द्यावंच लागतं. आता पहिल्यासारखं आहेत का? पहिले किती रुपये आपल्या दारात यायचे, आता आहेत का?
आहे बरोबर.
मग त्यांना आपण 4-2 रुपये देऊ तेवढंच ना त्यांना. त्यांना कुठले त्यांना काम आहे का काय आहे? अशी फिरतात तेव्हाच त्यांना 4 रुपये भेटतात.
आपण
हा हे घ्या, चहा घ्या तुम्हाला पण.
हा द्या त्यांना, म्हणजे जरा काय सुचल त्यांना बोलायचं.
अहो दादा, मला काय म्हणायचंय माहितीये का, तुम्ही जी ही ती बहुरूपींना पैसे दिला का, ही मला पटतच नाही अजिबात.
अहो कसं पटत नाही तुम्हाला?
कसं पटत नाही आहे का बघितलं का?
तुमचं म्हणणं ठीक आहे बरं का, पण माझं म्हणणं असं आहे, कारण त्यांना द्यावं.
हा. हम्म.
कारण काय झालं माहिती का, आता ते थोडा वेळ येतात आपल्या दारात, काय दिवसभर थांबत नाही.
हा बरोबर आहे,
हम्म.
किती वेळ येतात? क्षणिक थोडा
बरोबर.
हा बरोबर आहे.
वेळ येतात, पण तेवढ्या वेळात ते किती हसवतात आपल्याला, किती हसवतात.
5-10 मिनिटं फक्त आपल्या तोंडावर चेहऱ्यावर किती हसू ही करतात.
बरोबर आहे.
हा
मग मला काय म्हणायचं, आज आपण आता एखाद्या सिनेमाला जरी गेलो तर केवढं तिकीट काढावं लागतं आपल्याला?
हम्म. मला गेलं आपल्याला काय दादा?
500 रुपयाचं, 500 500 घालावं लागतं.
काढावं लागतं का नाही?
हा
500च. परिवार जर गेलो, तुम्हाला सांगतो 5 सदस्य जर असले तर 2500 रुपये आपल्याला तिकिटाला द्यावं लागतं.
आणि तो फुकट 10 रुपयात आपल्याला हसवून जातो.
मग तो आपल्या दारात आल्यानंतर मी काय म्हणतो, 50 देण्याच्या ऐवजी 20 द्या.
तुम्हाला त्या रुपयाला 10-5 रुपये द्यायला कंटाळा येतोय. प्यायला घालावत्यात, दारूला घालावत्यात, मटणाला घालावत्यात पैसे, आणि त्याला 10-5 रुपये दिलं की लगेच दुःख लागलं का
हो हो.
अहो नानी, आता माझं तर काय म्हणणं माहिती का, खरं दिलंच पाहिजे बरं का त्यांना.
तुम्हाला? हा हा आणि मग कसं तुम्ही एवढ्या उशीर कालवा करत होता की नाही द्यायचं नाही द्यायचं?
आपण इकडे किती घाला होतो. नाही नाही नाही, त्या आता ते माझं चुकलंच बरं का.
हा अहो घरासाठी तुम्ही किती कष्ट करताय, घरातली तरी एवढी हसावत्यात का?
आणि काय सांगितलं माहिती का, अपने जिंदगी में तूने कितने गुनाह किए बंदे, अपने जिंदगी में तूने कितने हैं गुनाह किए बंदे, लेकिन जाते समय ये ना सोचा ले जाने के लिए लगेंगे चार ही.
हा हा.
अजून चालतायच वय, झाली का नाही सुट्टी?
ते आवश्यक गेल्यावरच
दिवसात आज निघली का नाही? तुमचं भरलं का नाही काय?
काय भरता का आता दिवसाचं?
इतिहासात तुमची नोंदी वेगळ्या स्वरूपात होती आणि आज तुम्हाला मागून खावा लागतंय.
काय करायचं आता, इलाज नाही, इलाज नाही.
आ दारोदारी जाऊन तुम्ही काय करता, लोकांचे मनोरंजन करता, तिथून सुद्धा तुम्हाला त्या मनोरंजनासाठी मागावं लागतं, रुपया 2 रुपयाने जे मिळेल ते घ्यावं लागतं.
घ्यायला लागतं, ते जयंती घ्यायला लागतं.
आणि तुमचीच मनोरंजनाचं कार्य कुणी हाती घेतलं? टीव्ही
आणि मोबाईल.
मोबाईलने आज ते कुठे तर बसतायत.
कुठे रुपये
हा असो, पण एक तुमची तळमळ मला भारी वाटली. असो, महिन्यातनं 2 दिवस 3 दिवस काढताय जेणेकरून लोककला जपण्याचा विचार ठेवताय. पण हे लोककलेचा खरा उद्देश मात्र खूप वेगळा होता.
मला जाण नाही आता बहुरूप्यांचे राहील.
नाही, आता काळानुसार बदल आहे बरं का सगळ्या गोष्टीचा. चला हळूहळू, आता तुमची मुलं तर काय ह्याच्यात येत नसतील आता.
आता काय मुलं येत नाही त्याच्यात, कोण आता करायला लागला? आमची हाय एवढीच पिढी, नाही तर मोहर कोण करणार आहे तेव्हा?
बर चला, यायचंय का गाव जायचंय अजून गावात फिरायचंय?
गावात जायचंय फिरायला.
बर बर, इकडून चाललाय का आता जवळून?
हा, हे कोण चालू आहे?
बर बर बर, चालतंय. चला येऊ का मग? हा बर, जावा मधल्या रस्त्याने.
हा, जातोय आता मधल्या रस्त्याने.
हम्म,
काय करायचं आता, गेल्याशिवाय इलाज नाही.
बर बर बर, भेटू.
नाही गेलं का काय प्यायचं वांदे.
<laughs> चालतंय, चला.
हो साहेब, काय झालं? हो, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. बसा खाली, खाली बसा, खाली बसा जरा. बसा खाली, बसा बसा. टेका टेका त्याला, टेका त्याला, टेका टेका हळूच. हा हा, बसा खाली, पाय घ्या पुढं असा व्यवस्थित बसा. हळू हळू हळू. काय झालं?
लोकाला जपायला लागते.
जपायला पाहिजे बरोबर आहे, पण तुम्ही काय खाल्लं नाही काय नाही, ऊन किती फिरताय तुम्ही कसं?
अहो कसे उन्हान चक्कर आली, तसल्यात आहे बीपी. बीपी आहे, साखर आहे, त्यामुळे चक्कर आली उन्हाने.
आता तुमचं हे हा,
काय करायचं, नाही गेलं तर लेकरं बाळ कशावर जगायची?
आता पोरं मोठे असतील ना तुमचे?
अरे पोरं मोठी खरं मस्त मोठे आहेत पोरं.
हा,
ते कसं आहे, त्यांचं शिक्षणाला पैसे लागतात. आता एकलं कोण नाही मला सांभाळायला, आई बाप होतं गेलं, भाऊबंद नाही, कोण नाही.
तुम्ही बी तुमच्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे जरा. साहेबांना फिरायला जावं लागतंय, पण तुम्ही शरीराकडे लक्ष न देता जर असं फिरला, तुम्ही म्हणताय लोकांना जिवंत ठेवायची या, मान्य जिवंत ठेवायचे, पण तुम्ही जर जिवंत राहिला नाही तर तुमचे पोरं बाळ कोण काही चालवत नाही. आणि तुम्ही जर गेला तर मग कशी लोककला ही जिवंत राहायची? तुम्हाला जर लोककलेचं वांद करायचं नसेल तर तुम्ही तंदुरुस्त राहा, उठा आणि चला माझ्या बरोबर.
हा, आणि असं बी तुम्हाला मी सांगतो, या समाजाला, ह्या जनतेला किंवा सरकारला तुमच्या लोककलेचं एवढं काय महत्व वाटत नाही. तुम्हाला एवढी म्हणावं अशी किंमत ही लोक देत नाही.
देत नाही.
हा, त्यामुळं तुम्ही तुमचा वैयक्तिक तुमचा, तुमच्या बायका पोरांचा विचार करून का नाही तुम्ही तंदुरुस्त राहा, उठा, हा, जीवाला खात जा जरा, काय खाल्ल्याशिवाय बाहेर पडत जाऊ नका.
आता खाल्लं पण साखर वाढली, त्यामुळे चक्कर यायला लागले आता.
आता बरोबर आहे, उतारत्या वयात हे आजार होणार साहजिक आहे.
जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आम्हाला कला ठेवायला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय, कोणी निंदा कोणी वंदा, हसवणे हाच आमचा धंदा.
हा
म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत हा धंदा करणार, ही करमणूक करणारच.
हा, आल्या तर हे करायला लागतं, नाही केलं तर कसं वांदा होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण ठीक आहे, चला आता चला घरी चला.
आता काय करावं, आता उठणं होत नाही आता, बाबांचं पाय गेलं.
चला हळू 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 हळू.
अरे अरे रामा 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 पांडुरंगा.
रायरंग किंवा बहुरूपी, आपल्या महाराष्ट्रात असलेला हा बहुरूपी कलाकार पूर्वीच्या काळापासून चालत आलेला. त्याच्यामध्ये बहुरूपी असेल, वासुदेव असेल, नंदी बैलवाले असतील, असे बरेच प्रकारचे कलाकार आपल्या महाराष्ट्रात. त्यातला हा एक बहुरूपी पोलीस, पोलिसासारखी खाकी वर्दी, डोक्यावर टोपी, बगलत पिशवी, तशीच डायरी, हातात दांडा, हा बहुरूपी पोलीस.
हा बहुरूपी म्हणजे आपल्या लहानांपासून ती मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा असा हा बहुरूपी. घरी आल्यानंतर जर घरची माणसं नाराज असतेली तर सर्वांना दारात आल्यानंतर हा बहुरूपी सगळ्यांना हसवतो आपल्याला. म्हणजे ही आता महाराष्ट्राची कला जवळपास आता संपुष्टात यायला लागलेली आहे.
तर असे हे बहुरूपी त्यांच्या विनोदी शैली भाषेमध्ये करमणूक करणारे म्हणजे विषय कोणते, सासू सुना झालं तर घरातील काही व्यक्तींचे अंगविक्षेप किंवा त्यांचे मनोरंजन करणारा बहुरूपी, हुंडाबळी असेल,
हुंडाबळी असेल, ननंद भावजायचं भांडण, त्याची मिमिक्री करून ते विषय सहजपणे सोडवायचे आणि लोकांना ते हसवायचे, भरपूर हसवायचे आणि चांगलं समाज प्रबोधन ते करायचे.
भांडण, आवाज बदलून हसवायचे, हसवायचे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आधी सामाजिक विषयावर
भाष्य करत सर्व प्रकारच्या समाज समस्या सोडवत आपल्या स्वतःची उदरजीविका, आपल्या घराचं कुटुंब सर्व व्यवस्थित चालवत हे बहुरूपी संपूर्ण महाराष्ट्रात फिरताना आपल्याला दिसायचे.
हो
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आली ही बहुरूपी कला आता काळाच्या ओघानुसार लोप पावत चाललेली आहे.
बरोबर,
आणि हे कलाकार पण आता भाऊसाहेब उदरनिर्वाहासाठी काय चाललंय त्यांचं सुद्धा त्यांनी पर्यायी वेगळे मार्ग शोधलेले आहेत.
बरोबर
मग आता ही माध्यमं कुठे आहेत? त्यांची कला आपल्याला कुठे दिसू शकेल असं वाटतंय का?
हे आपल्या टीव्हीवरच दिसणार, जुने काही एपिसोड असतील त्याच्यामध्ये दिसणार.
हा हा, म्हणजे भविष्यात ही कला आपल्याला फक्त जे माध्यम चालू आहे आपल्याला ह्या माध्यमाद्वारेच दिसू शकेल.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना. त्यांना तर आपली त्यांची कला दाखवायला त्यांना हेच राहिलं नाही, त्यांना आता वावच राहिलेला नाही कुठं.
त्यांची काहीच राहिलेलं नाही. म्हणजे आता ह्याकडे कोण लक्ष देते कोण नाही हे माहित नाही. बरं, त्यांच्याकडनंही ती विषय संपुष्टात आलाय जवळपास म्हणायचं.
बरोबर आहे. हो हो.
या बहुरूपी कलेविषयी झाला आपलं बऱ्याचशा गोष्टी, पण मग तुम्हाला ह्या गोष्टीवर काय म्हणायचंय?
ह्या गोष्टी बाबासाहेबला एवढंच म्हणायचं आहे, आपला समाज प्रबोधनाचा चॅनल गावकी रावकी अल्पावधीत संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय होत असलेला आपला चॅनल सर्वांनी लाईक करा,
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.